शनि जयंतीला करा या प्रभावी सेवा. ज्यांना साडेसाती पनवती असेल त्यांनी शनि जयंतीला ही कामं करू नये. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जेणेकरून काय कामं करायची नाहीत किंवा कोणत्या सेवा आपल्याला शनि जयंतीला करायच्या आहे ते सर्व आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर 26 मे 2025ला शनि जयंती आहे. ज्येष्ठ अमावस्येला आपण शनि जयंती म्हणून साजरी करत असतो. या दिवशी शनिदेवाचा जन्म झालेला आहे. आता कॅलेंडरनुसार 26 तारखेला सोमवारी दुपारी 12:12 अमावस्या सुरू होणार आहे आणि 27 तारखेला म्हणजेच मंगळवारी सकाळी 8:30 संपणार आहे. आता ज्येष्ठ अमावस्या ही आपल्याला सोमवारी आणि मंगळवारी ही उदय तिथीनुसारच केली जाईल, पण शनि जयंती ही आपल्याला सोमवारी साजरी करायची आहे. आता शनि जयंतीला आपल्याला काय करायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाचं, शनि महाराज म्हटलं का सगळ्यांना भीती वाटत असते. तर पनवती आणि साडेसाती ज्या ज्या राशीला आहे त्या लोकांना खूप जास्त भीती वाटते का आता शनि जयंती आली आहे, हा त्रास मला होईल किंवा माझ्या मागे साडेसाती हा सुरू आहे आणि आपल्याला पनवती आली आहे, साडेसाती सुरू झाला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना साडेसाती असेल तर साडेसाती म्हणजे काय, तर तुमचे कर्म, तुमचे मागचे जे कर्म आहे ते तुम्हाला भेटायला आलेले आहे. तर शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे, शिस्तप्रिय देवता आहे शनी महाराज. तर शनी महाराजांना न्यायप्रिय किंवा न्यायाधीश म्हणून ओळखलं जातं. शनी महाराजांची कृपा ज्यांच्यावर असते त्यांना आयुष्यात कशाची कमी कधीच भासत नाही आणि शनी महाराजांची व कृपा ज्यांच्यावर झाली त्यांना आयुष्यभर संघर्ष करावा लागतो. तो कितीही प्रयत्न करो त्यांच्यामध्ये विविध अडचणी निर्माण होतात. त्याच्या आयुष्यामध्ये ह्या अडचणी साडेसाती किंवा पनवतीमुळे येत असतात आणि तुम्हाला साडेसाती, पनवती, शनी दोष असेल तर शनि जयंती हा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. कारण ह्या दिवशी तुम्हाला शनी महाराजांना कोणत्या गोष्टी आवडतात आणि कोणत्या गोष्टी आवडत नाही त्या करायच्या आहे. तर त्या कुठल्या तेच आपण आज बघणार आहोत. तर आता आपल्याला सोमवारी शनि जयंती साजरी करायची आहे. तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर देवपूजा करून, असं पाहिलं तर आता कोणाच्याच घरामध्ये शनी महाराजांचा फोटो नसतो किंवा आपण आणत नाही, तर तुम्ही पूजा नक्कीच करू शकता.
आपल्याला शनि महाराजांची देवपूजा करायची आहे आणि त्या दिवशी तुम्ही कितीही बिझी असाल तरी शनि महाराजांच्या मंदिरात जायला विसरायचं नाही. आणि शनि महाराजांच्या मंदिरा शेजारी मारुती रायाचं म्हणजे मारुतीचं मंदिर सुद्धा असतंच. तर तुम्ही मारुतीची जरी उपासना केली तरी शनि महाराज प्रसन्न नक्कीच होतात. तर रामायणामध्ये हा एक असा प्रसंग घडलेला आहे. तर बघा, शनी महाराजांना रावणाने कैद करून ठेवलं होतं आणि मारुती रायाने त्यांची सुटका केली. म्हणून शनी महाराजांनी मारुती रायाला एक वरदान दिलं होतं. जो मारुती रायाची सेवा करेल त्यांच्यावर कधी शनिदोष, शनी साडेसाती पीडा असेल तर जरी तरी शनी महाराजांची कृपा त्यांच्यावर अखंड राहील. म्हणून शनी जयंतीच्या दिवशी मारुती रायाची सेवा करणं ही तेवढीच महत्त्वाचं आहे. तर सकाळी लवकर उठून छान अशी आंघोळ करून ह्या दिवशी सर्वांनी शनी महाराजांच्या मंदिरात जावं. शक्यतो काळं वस्त्र परिधान करावं, कारण शनिदेवाला काळं जास्त आवडतं, म्हणून काळं वस्त्र परिधान करावं, काळ्या वस्तू किंवा काळं दान करावं. शनी महाराजांना दान करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर मंदिरात जाण्याच्या आधी तुम्ही काळ्या मोहरीचं तेल घेऊन जाऊ शकता, रुईच्या फुलांची माळ घेऊन ती अर्पण करू शकता, काळी उडीद तुम्ही अर्पण करू शकता. महिलांनी शनी मंदिरात जाऊ नये हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो त्याने नक्कीच पाळावा. पण मंदिरात जाताना आता मूर्तीवर तेल टाकू देत नाही, पण तिथे दिवा असतो किंवा साईडला दिवा लावलेला असतो, त्या दिव्यात तेल टाकून दीपदान मात्र आवर्जून आपण त्या दिवशी करावं. त्याच्यासोबतच तुम्हाला काळे उडीद दान करायचे आहे. तर शनी मंदिराच्या बाहेर जर एखादा कुपोषित किंवा आजारी व्यक्ती असेल तर त्याला आवर्जून काळं दान करा. तर त्याला तुम्ही काळं वस्त्र दान करू शकतात, काळी चप्पल दान करू शकतात, काळं ब्लँकेट दान करू शकतात. शनी महाराजांना ते जास्त प्रिय आहे. कुत्र्याला किंवा गाईला तुम्ही चारा खाऊ घालू शकतात, प्राण्यांची सेवा करू शकतात, प्राण्यांना खायला घालू शकतात. हे सुद्धा शनी महाराजांना जास्त प्रिय आहे. जो प्राणी किंवा एखादा बाधित कुपोषित व्यक्ती असेल तर त्याला तुम्ही दान करू शकता. तर जेवढं तुम्हाला दान करता येईल तेवढं दान करावं. आता तुम्ही एखाद्याला पैसे दिले तर तो त्या वस्तूचा कसा वापर करतो माहीत नाही, तर म्हणून तुम्ही अगदी त्याला फळ दान केलं, खायला दान केलं, तर एखाद्या कुष्ठरोगी असेल तर त्याला आवर्जून दान करावं किंवा काळी वस्तू असेल तर ती तिला आवर्जून दान करावी.
याने खूप चांगला अनुभव तुमच्या आयुष्यात मात्र नक्कीच येईल. आणि ज्यांना साडेसाती पनवती असेल त्यांच्यासाठी हा दिवस खूप जास्त महत्त्वाचा आहे. जेवढा जास्त तुम्हाला दान धर्म कर्म करता येईल तेवढं जास्त तुम्ही करू शकता. आता दिवसभर आज सकाळी उठून तुम्ही मानस पूजा करू शकता. तर आपल्याकडे शनी महाराजांचा फोटो तर घरी नसतोच, कोणाकडेच नसतो, तरी सुद्धा सोमवारी दिवसभरात केव्हाही तुम्ही पूजा करू शकता. आता तुम्हाला असं वाटत असेल का अमावस्या तर दुपारून लागत आहे, पण शनि जयंती असल्यामुळे तुम्ही दिवसभरात शनी महाराजांची सेवा करू शकता. आता सेवा काय करायची आहे तेच आपण बघणार आहोत. तर ज्या प्रकारे शनी महाराजांनी सांगितलं आहे का जो कोणी मारुतीरायाची सेवा करेल त्यांच्यावर माझी कृपादृष्टी अखंड राहील. मग तुम्ही या दिवशी हनुमान चालीसा पठण करू शकता, मारुती स्तोत्र पठण करू शकता, रामरक्षा पठण करू शकतात. या पद्धतीने किंवा शनी चालीसा, शनी महात्म्य किंवा ज्यांना काही शक्य होत नाही त्यांनी ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा मंत्रजाप केला तरी चालेल. तर देवघरासमोर बसून ही पूजा किंवा शनी मंदिरात जाऊन तिथे बसून जरीही तुम्ही उपासना केली तर अतिशय उत्तम. असं पण प्रत्येक जण शनी जयंतीच्या दिवशी शनी महाराजांच्या मंदिरात जाणारच असतो आणि काही ठिकाणी भंडारा केला जातो, प्रसाद केला जातो, तर तुम्ही त्यांच्यातही सहभाग निश्चितच घेऊ शकता. काही ठिकाणी खिचडी, शिरा किंवा बुंदी ह्या वस्तू केल्या जातात आणि तुमची इच्छा असेल तर तुम्ही सहभागी होऊ शकता. आणि पनवती, साडेसाती असं काहीच नाही तर तुमचं तरीसुद्धा तरी शनी महाराजांची कृपा व्हावी. साडेसाती असतो ना, तर साडेसातीमध्ये काय असतं तर आपल्या मागच्या जन्माच्या चुका, त्यांचा त्रास आपल्याला होतो आणि तो कमी व्हावा म्हणून उपासना केली जाते. आणि शनी महाराजांना हे न्यायाचे देवता आहे. तर साडेसाती म्हणजेच काय, तर तुमचे कर्म तुम्हाला भेटायला येतात. आणि काही लोकांना असं होतं का आमची साडेसाती होती, आमची पनवती होती, तरी आम्हाला काही जाणवलं नाही. तर अर्थातच तुमचे कर्म चांगले असतील, आपण आपल्या सेवेच्या माध्यमातून कुलदेव कुलदेवी भगवान शंकराची उपासना आपल्याकडनं घडत असते, त्यामुळे गुरूंची सेवा आपल्याकडनं घडत असते, म्हणून साडेसातीचा प्रभाव हा त्रास खूप कमी जाणवत होत असतो. आणि या ग्रंथामध्ये शनिग्रह किंवा या वर्षामध्ये शनिग्रह एखाद्या कुंडलीत जर शनिदोष शनी मेष राशीत असेल तर एखाद्याला खूप जास्त त्रास होतो, इतका कष्ट करतो तरी त्याला सफलता प्राप्त होत नाही. म्हणून सांगते शनिदेवाची उपासना करणं किंवा मारुतीरायाची उपासना करणं. आणि हे जर मंगळाचं वर्ष आहे आणि हे मंगळाचं वर्ष आहे तर अर्थातच रोज तुम्हाला हनुमान चालीसा पठण करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता या झाल्या सेवा. शनी जयंतीच्या दिवशी म्हणजे सोमवारी काय करू नये, तर सोमवारी खरं तर कधीच कुणाचा अपमान करू नये. आपल्यामुळे कुणाचं मन दुखवेल असं वागू नये. सोमवारी चुकूनही मद्यपान, धूम्रपान, मांसाहार करू नये. कारण असं जर कोणी व्यक्ती करत असेल तर त्यांच्यावर शनी महाराजांची अवकृपा घडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शनि जयंतीच्या दिवशी तरी या गोष्टी करू नये. मांसाहार, मद्यपान, धूम्रपान, घरातील स्त्रीचा अपमान करू नये, घरातील स्त्रीचा अपमान करू नये, गरीबाला त्रास देणं ह्या गोष्टी तर कधीच करू नये. पण शनि जयंतीच्या दिवशी आवर्जून टाळाव्या, कारण आपण मनुष्य जातीत आहोत. आपल्या संसारिक माणसाच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी आपल्याकडनं ह्या सर्व गोष्टी घडत असतात आणि आयुष्यामध्ये आले आहे तर चुकासुद्धा होत असतात आणि कोणाचं तरी मन दुखवलं गेलं किंवा आपल्याकडून दुखवत असतं. पण शनि जयंतीच्या दिवशी या सर्व गोष्टी आवर्जून पाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्यावर सुद्धा शनी महाराजांची अवकृपा घडणार नाही किंवा आपल्या मागे सुद्धा साडेसाती पनवती लागणार नाही. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान daily vlogs आपल्या सेवेच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतील. आणि ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि तुम्हाला सुद्धा साडेसाती किंवा पनवती असेल किंवा नसेल तरीही या सेवा सुद्धा करा, जेणेकरून तुमच्यावर शनी महाराजांची कृपादृष्टी प्राप्त होईल आणि तुम्हाला विविध आपल्या आयुष्यामध्ये विविध समस्यांना सामोरं जावं लागणार नाही, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आरोग्यास कोणताही त्रास होणार नाही. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथे सेंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि ब्लॉग आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट्स करा आणि ज्यांना साडेसाती आहे किंवा ज्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काही एकामागे एक वस्तू घडतच आहेत, संपतच नाही, त्यांना ही माहिती नक्की शेअर करा किंवा शेअर नाही केली तरी चालेल, पण नक्की सांगा, जेणेकरून त्यांच्यावर सुद्धा शनी महाराजांची अवकृपा निश्चितच प्राप्त होईल. धन्यवाद.